सकाळचा व्हिडिओ तर किती भारी आला. बघत बघत होती, हसली माझे व्हिडिओ बघून. आपला सकाळचा व्हिडिओ दोघींचा.
आणि परवा दिवशी येते मग तोडाय.
ती मोठा
मोठा तोडायचा की आता.
थोडा. Welcome back to my channel. आत्ता 5:30 वाजलेत आणि मी आणि आत्या आलो आहे सगळ्या भाज्या घेऊन जायला. म्हणजे आता आम्ही कोथिंबीर न्यायला आलो इकडं मोसंबीमध्ये. घरापाशी भोपळे भरपूर लागलेत, गोसावळी लागलेत. तर म्हटलं सकाळपर्यंत भोपळे तोडायचे म्हटलं तर लय मोठे होतील, म्हणून मग आत्ती म्हटलं घेऊन येऊया, म्हणून आता दोघीजण आलो आहे. तर बघायचं तुम्हाला कोथिंबीरी कशा आल्या.
तिकडे
हां, आत्ती म्हणते तिकडं चल. <laughs>
मी खुडून घेतली तर.
ही मेथी आहे ना, ह्याला जरा कीड लागली, मग आता ह्याचं शेंडे शेंडे बघून काढायला लागतात. त्या दिवशी तसेच ते शेंडे शेंडे आणलेले म्हणून ते रविवारी आम्ही पराठे केले होते. आता मेथीची भाजी खुडायला आता टाईम नाही, आमचं स्वयंपाकच टाईम होत आले ना, त्यामुळे आता लागायची थोडी कोथिंबीर नेणार आहे. ही बघा सशानं कशी खाल्ली भाजी बघा, एकदम असे शेजणी असं वाटतं ना, कशांतर कट करून घेऊन गेले, असं खुडून घेतल्यासारखी वाटते. ही आमची कोथिंबीर तशी सकाळी नेली होती जास्त, पण आपल्या जे कामाला असतं त्यांना सगळ्यांना दिली आत्तीने, है ना आत्ती?
हा.
हां, सगळ्यांना दिले. हां, ती काय तिथली उपसून निघले. आणि ही बघा कसली भारी पानं बिनं दिसतात. आत्ती म्हणते त्या कोथिंबीर घेऊन जाऊया, वड्या करायला जमतंय का आता? <laughs> मी म्हणले घेऊन तर जाऊया, घरात नेले म्हणून आवर्जून करायचं होते. मग आता काढून घेतो दोघी जण अगोदर. आणि इथं बघा जेवढी लागायची ना तेवढीच कोथिंबीर इथं आम्ही काढून घेतले बघा, एकदम फ्रेश आणि ताजी ताजी. घरची कोथिंबीर, घरच्या भाज्या वापरायची सवय लागली की बाहेरचं विकत आणून वापरूच वाटत नाही, हो ना? <laughs> चल म्हणलं मधनं कुठनं पण सायकल घालून पळतोय. आणि ही काय माहिती आहे बा, लसूण आपण काढलेला त्याच्या जे कुठे राहिलं होतं ना खाली, त्याची अशी उगवले ती एकदम पुंचक्यासारख्या. <laughs> असं बघितलं की आमच्यात पुंचकाच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सायकल मास्टर आमचा आ
ते एवढं काढतं का नाही? हे आता कसं बी ह्याच्यात कुदाय कोण शेंगा.
हां तीच. इथं खरबूज आम्ही खायला आणलेली, ती टाकलेले बिया त्याच्या उगवून आले वेल. ही ही जी खराब मोसंबी त्या झाडाखाली ज्या पडलेल्या असतात ना, ते आणून खत तर होईल म्हणून असं टाकले झाडाखाली. आणि इकडे गोसावळ्याचा वेल आलाय, एवढी गोसावळी लागतात की काय विचारूच नका ह्याला, सगळी काढून न्यायची आता. चिगळाची भाजी तर प्रत्येक ठिकाणी आली भरपूर, कुठं पडेल तिथं चिकटते आहे ना आत्ती?
तुम्हाला ती कसं आवडतो.
हां,
खिडकी जाई, खिडकाई.
कशाला नेऊ? अगं बाई, किडकाय.
पिल्लू आळ्या बघ की. आळे ते वा खिडकीच आहे, 2-3 निघाले. ह्याला काय फवारलं नव्हतं. अगोदरची चांगली निघाली होती है ना ती? हा, अगोदरची चांगली होती, आता खराब निघाली. चांगली होती. हा, तर चला आता तुम्हाला दाखवते भोपळे बघा किती आले ते. इकडे आहे ना ते आपण बघितलं सकाळी.
तिथं काय एक आहे बारका.
इथं बारका एक आलाय आत्ती खाली, हे बघ.
हा तसं बारका आहे ते तरी काही घेऊ.
हा
ते परवा दिवशी येते बघ तोडा.
ती मोठा.
मोठा तोडायचा आहे आता.
हा हो थोडा मागे डोकं जात नाही ना.
तोडू काय?
तर ते ही इथं जरा थोडं लाकूड घासलंय त्याच्यामुळे असं झालंय.
लाकडाचा ते दाब बसलाय ना.
हा हा आहे का तिकडं? हे जे दिसत आहेत ना, हे गेल्या वर्षी जे आपल्याकडे भोपळ्याचा वेल होता ना, त्याचे भोपळेत लावायचे म्हणून हे ठेवले होते. पण ह्याचे काय बिया लावले नाहीत बरं का. मामांनी ना विकत बिया आणल्या होत्या, म्हटले ट्रायल करून बघूया म्हटले कसं येतंय ते, म्हणून ते विकतचे 2 बी लावले होते आणि ते सुद्धा आत्तीनीच लावले होते. तर त्याचाच हा वेल एवढा मोठा आलेला. इथं बघा तुम्हाला दाखवते, बघा छोटे छोटे लागायला लागलेत अजून जास्त. किती भारी दिसते ना. अगोदर फुल येते आणि मग त्याच्यापासून भोपळा. आणि तसं तर हे जे कोवळे भोपळे आहेत ना, एकदम बारीक नव्हे बरं का, आपल्या ककडीच्या साईजचे. तर ते भोपळे तुम्ही कधी असे नुसते खाल्लेत का, म्हणजे ककडीसारखं? तर तुम्हाला सांगू का, त्याची चव आहे ना एकदम आपण ककडी खाल्ल्यासारखी लागते. त्याच्यामुळे ना असं जेवताना तोंडी लावायला वगैरे असं आपण खाऊ शकतो ह्या साईजचे भोपळे. तुम्ही कधी खाल्ले नसेल तर नक्की खाऊन बघा, कारण एकदा आम्हाला मामांनी खायला दिलं होतं आणि असं वाटलं की अरे नुसता भोपळा खायचा वेळ तसा तर आपल्याला फारसा आवडत नसतो ना, पण ज्यावेळेस आम्ही खाऊन बघितला ना तर असं वाटलं की भोपळा नाही, आम्ही ककडीच खातोय. त्याच्यामुळे असं तुम्ही पण नक्की कधी ट्राय करा. आणि हे बघा भोपळ्याचं मुळ <laughs> किती जाड आले.
किती जाड आहे ना, म्हणजे असं वेल आहे असं वाटतच नाही, झाड असल्यासारखं. एकदम जाडसर मुळा आहे त्याचं, त्याच्यामुळे तर तो एवढा मोठा झाला आहे भोपळा. आणि वेट लॉससाठी तर भोपळ्याचा ज्यूस आपण करून घेऊच शकतो, हो की नाही? तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही वापरतो भोपळे, त्याच्यामुळे ना भरपूर प्रमाणात आमच्या घरात भोपळा खाल्ला जातो बरं का. आणि इथं बघा आता भोपळे आमचे काढून झालेले आहेत, तर आता आम्ही दोघीजण भेंड्या तोडायला लागलो इकडं. तर आत्ती अजून इकडं चेक करतात की कुठं वेलाच्या आड वगैरे राहिलं आहे का भोपळा असं म्हणून. आणि ते बघा त्यांना तिथं सापडलाच. आणि जे खाली असे आडवे पसरलेले असतात ना, तर ते दिसत नाहीत. मग असं आम्ही मध्ये जे शेडमध्ये ना असं उभं सोडतो त्यांना, खाली लोंबकळतं, म्हणजे भोपळा मोठा पण होतो पटकन आणि परत आपल्या नजरेला पण येतो छान असं. आलीच नाही. आणि देशी भेंडी तर मी अगोदर तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलीच आहे बघा, एकदम मोठ्या साईजची आणि चवीला एकदम मस्त आहे. हे आहे ना राजगिऱ्याची भाजी खायला आणली होती, त्याच्यामुळे कट केलं टाकायसाठी, मग ती लावल्या होत्या इथं इथं तिथं उगवले. ते बघ इकडं आजीकडच्या बाजूला, हां तर तिकडं उगवले.
इथं बी आहे. इथं बी गोल.
हां इथं भेंड्या आहेत एक दोन तीन. थांबा अगो बाई. <laughs> ही आंबी हळद आहे, ही त्रिवेणीनं आणली होती तिकडून येताना, तुम्ही बघितला होता तो व्हिडिओ. तर लावली होती इथं, एवढी उगवली. हेवा आता गणपतीला मोदक बनवाय पुरते तर पानं येतील मोठी हो उकडायला. हे बघ इथं,
सात हे.
हां 7 ही एक मिनिट, 7 कोंब आहे तिथं उगवलेले. कोंब म्हणजे आता झाडं झाली त्याची. आणि ही जी वेल दिसतात ना, ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता. कंदर आणि करिंदा जे आणलं होतं, मी तुम्हाला विचारलं होतं की हे काय आहे सांगा, कोकणातून आणलं होतं. तर ते रताळासारखं उपवासाला खातात ते. इथं आता हे दोन प्रकारचे आहेत, एकाला काटा आहेत जास्त, हे बघा ह्याला काटा आहेत जास्त आणि दुसऱ्याला नाही आहेत, मोठी पानाचा आहे त्याला नाही, म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
ती एकातच घुसळली सगळी.
आता हां एकातच घुसलं आहे सगळं. आणि हे सगळं आता मोठं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते उपवासाची रताळे आहेत तशी, तसं आहे ते कंदर करिंदा. इकडं आमची पाटी गच्च भरली. <laughs> अजून शेंगा तोडायला आले तर आपण आता उद्या वगैरे, आता उशीर उशीर झालाय ना, आम्हाला इथलं गवत काढायचं राहिले, 2 दिवस झालं म्हणतो यायचं यायचं, पण हात काय आमचा लागना है ना ती.
असं केलं घुसतंय बघ. हा, असं केलं घुसतंय.
हां काय म्हणताय? हां घुसतोय. हे बा असं तर उपसोस तर निघतंय, पण आता तेवढा टाईम नाही, आता बघू उद्या वगैरे. अयो मुंग्याचे घ्यावं लाल,
अरे हे जरा येऊ नाही नाही येऊ ही मुंगीची.
हो का? हां हां होय की. हे बघा दिसते ते एवढूशा, पण लय चावते ते बरं का जोरात. ह्या पळता बी थोडी करतात आमची, लय वेळा आम्हाला चावते आहे ना आत्ती. <laughs> पायावर तर चढ कुठं तर चढ असं.
इथं पण सगळं गवतच झालं. आमचा ऊस केवढा आलाय बघा. आणि ही आमची हळद आहे घरची, साधी हळद. ही अगोदर लावली होती, त्याच्यामुळे ही जास्त मोठी झाली. धर. खुरपायचं कावा का होईना. मोठं मोठं त्याला कूस असते वाटतं. कामातनं काय आम्हाला टाईम भेटे ना येऊन गवत काढायला खुरपायला, म्हणून म्हटलं चला उभ्या उभ्या मोठं मोठं म्हणून वाकून आत्तीने आणि मी तिथलं काढून घेतलं गवत. आणि मग आता तिकडं जायचं शेपूची भाजी आणायला है ना. आमचं एकच मिरचीचं झाड आहे, एवढंच आहे की तिखट भरपूर आहे, नाहीतर विकत आम्हाला आम्ही आणतो पण प्रत्येक वेळी सपकच असतात. आमच्या घरच्या एकदम झणझणीत आहेत, बारकी दिसते ना तुम्हाला, देशी बरं का गावरान, एकदम लय झणझणीत आहे. चला आत्ती, आता इकडं घराकडं आलोय मोसंबीच्या इथं शेपूची भाजी न्यायला. आत्ती राहिलं पाठीमाग, माझा तर दम भरला वाकून उठून बसून. <laughs> तसं चाललो लय बरं का तिकडून, वारं जोरात सुरू आहे, नारळ बिरळ यायचा, जाते पटकन. आरव ये इथे ना, अगोदर शेपू आम्ही लावली होती आणि आता त्याचेच बी पडून उगवलेले. तर मी म्हणलं चला आता सोमवारलाही होईल म्हटलं होतं. इथे नुसतं आलोय तर त्याचा घमघमाट सुटलाय भाजीचा. वास किती भारी यायला लागले. हा
ताजीताजीभाजी.
मग काहीतरी
ताजीताजीभाजी का?
एवढी पाटी गच्च भरली बा शेपूच्या भाजीनं. भाजी खुडून घेतले, तुम्हाला प्रश्न पडला असेल खुडून का घेतले म्हणून, तर परत अजून फुटून येते चांगली म्हणून खुडून घेतले. आणि खुडून घेतलेलाच एक फायदा, आता घरी गेल्यावर भाजी नीट करायला लागायची नाही ना. ही बघा आमच्या शेतातली ताजी ताजी भाजी, एवढी निघाले शेपूची भाजी, पाटी गच्च भरले. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आता काय नीट करायचं टेन्शन नाही, काय नाही. सकाळी नुसती चिरायची आणि फोडणीला टाकायची, आता रात्री धुवून ठेवायची बरं का. <laughs> हां, गुत्ती आपल्या घरच्या ताज्या ताज्या भाज्यांचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. बघा एकदम फ्रेश अशी इथं शेपूची भाजी, इकडं आपली भेंडी आणलेली, भोपळे आहेत, कोथिंबीर आहे आणि तांदूळाच्या भाजीचा तसा एकच ठोंब होता मोठा, तर त्याची तेवढी भाजी निघाली. आता निघेल परत.